Badlapur येथे YMGC legal and associates कार्यालयाचे उद्घाटन, अनेक मान्यवरांची उपस्थिती. बदलापूर पश्चिम येथे YMGC legal associates कायदेशीर सल्लागाराचे ॲडव्होकेट योगिता जयेश विशे मिरकुटे आणि ॲडव्होकेट गायत्री समीर बोराडे चतुरे यांच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी विशेष करून आमदार kisan kathore यांनी उपस्थित राहून नवीन कार्यालयासाठी शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट राजेंद्र धरावणे, ॲडव्होकेट किरण बनोते, ॲडव्होकेट विराग शेलार, ॲडव्होकेट समीर शेख, पत्रकार कपिल घायवट, त्यासोबत कल्याण कोर्टातील स्टाफ, वकील, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी कार्यक्रमाच्या वेळी शुभेच्छा दिल्या आहेत.